लग्न, दोन हृदयांना एकत्र आणणारा सर्वात खास आणि भावनिक क्षण. पण तमिळनाडूतील अलप्पुझा इथे राहणाऱ्या अवनी आणि शेरॉनच्या आयुष्यात हा क्षण येण्याआधीच नियतीने एक मोठी परीक्षा घेतली. एकवीस नोव्हेंबर रोजी दोघांचं लग्न ठरलं होतं. तयारी जोरात सुरू होती, पण लग्नाच्या काही तासांपूर्वीच एक भीषण घटना घडली. मेकअपसाठी कुमरकोमकडे जात असताना अवनीच्या गाडीवर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी झाडावर जाऊन आदळली. अपघात इतका गंभीर होता की अवनीला तातडीनं कोट्टायम मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. अवस्था चिंताजनक असल्याने नंतर तिला कोचीतील व्ही पी एस लेकशोर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, अवनीच्या पाठीच्या कण्याला गंभीर दुखापत झालीय, तातडीची सर्जरी आवश्यक होती. परिस्थिती भीषण होती, पण प्रेमाची ताकद त्याहून मोठी निघाली. अपघाताची माहिती मिळताच शेरॉन धावत रुग्णालयात पोहोचला. ज्यांचं संपूर्ण आयुष्य एकत्र सुरू होणार होतं, तीच मुलगी हॉस्पिटलच्या बेडवर गंभीर अवस्थेत झुंज देताना पाहून त्याचा संसाराचं स्वप्न डळमळलं, पण त्यानं आशा सोडली नाही. आणि मग घडलं काहीतरी जगाला भावूक करून जाणारं. रुग्णालय प्रशासनानं परिस्थितीची गंभीरता आणि दोघांच्या भावना समजून घेतल्या. सर्व नियम निर्बंध बाजूला ठेवून त्यांनी रुग्णालयातच लग्नाला परवानगी दिली. न्यूरोसर्जरी विभाग प्रमुख डॉक्टर सुधीश करुणाकरन यांच्या उपस्थितीत आपत्कालीन विभागातच शेरॉनने अवनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि तिला आपली जीवनसाथी बनवलं. त्या क्षणी उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. शेरॉन, जो अलप्पुझातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर आहे, त्याच्या या प्रेमासाठी संपूर्ण सोशल मीडिया त्याचं कौतुक करत आहे. फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असून लोक एका सुरात म्हणत आहेत, हेच खरं प्रेम. परिस्थिती बदलते, पण मनाचा निश्चय बदलत नाही. प्रेमाची ताकद अशी असते, अडथळे, अपघात, संकट काहीच त्यासमोर टिकत नाही.